बाहेर पाऊस पडायला सुरुवात झाली ना की आमचा एक बेत ठरलेला असतो, तो म्हणजे chulivarche मस्त असे गरमागरम bafale. तर त्यासाठी काय करायचं आहे, 4 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, 1 वाटी रवा आणि 1 वाटी बेसन. त्यानंतर त्यामध्ये थोडासा ओवा घालायचा, चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची. त्यानंतर अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा, 3 चमचे कडकडीत तेलाचं मोहन द्यायचं आणि हाताने व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पाणी घालत याची आपल्याला घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. त्यानंतर या कणकेचा एक गोळा घ्यायचा आणि हातावर थोडीशी अशी पुरी बनवायची. त्यानंतर मधोमध त्याला तेल लावायचं. नंतर याच्या सर्व बाजू आपल्याला आतमध्ये दुमडून घ्यायचे आहे आणि छान याचे असे गोळे बनवून घ्यायचे. नंतर हे गोळे एका चाळणीमध्ये ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. वाफवून घेतल्यानंतर हे छान असे फुगतात. नंतर थोडेसे थंड करायचे आणि मग हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे. त्यानंतर तेलामध्ये मस्त असा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे bafale तळून घ्यायचे आहेत. तर मस्त खुसखुशीत असे bafale बनवून तयार होतात. तर आम्ही हे वरण भात आणि घोटलेल्या वांग्याच्या भाजीसोबत खातो. तुम्ही कशासोबत खाता हे कमेंट करून सांगायला विसरू नका.